14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येत आहे, त्यानिमित्त सुंदर असे भाषण आहे. सन्माननीय प्रमुख अतिथी, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. हा दिवस आपण एका महान विचारवंत, समाजसुधारक आणि भारताचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी साजरा करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण आयुष्य सामाजिक समता, शिक्षण आणि मानवाधिकार यांच्यासाठी समर्पित केले. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष केला. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा मंत्र आजही तितकाच महत्त्वाचा आहे. त्यांनी दिलेला शिक्षणाचा संदेश पिढ्यानपिढ्या लाखो लोकांचे जीवन उज्ज्वल करत आहे. चला, आपण सर्वजण त्यांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न करूया आणि समाजात समानता आणि बंधुता निर्माण करण्यासाठी कार्य करूया. एवढी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, धन्यवाद. आणि मित्रांनो, जाता जाता मी एवढेच म्हणेन, जग बदलायचं स्वप्न पाहिलं, त्याला सत्यात उतरवलं. संविधान देऊन बाबासाहेबांनी भारतात नवं युग आणलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांचा मंत्र जगभर पसरला. समानतेचा सूर्य उजळू दे, Bhim jayantiचा दीप उजळू दे. व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करून बेल.